सनसनी. वर्धा केलझर गणेश कुंडात सापडली वीस वर्षीय साक्षीची लाश. बॉयफ्रेंडला पाठवले शेवटचे फोटो, मग झाली गायब. वर्धा सेलू, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अरे बापरे! गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायला गेली, पण परतली नाही. केलझर गावातील प्रसिद्ध सिद्धिविनायक गणेश मंदिर परिसरातील गणेश कुंडात सापडली वीस वर्षीय साक्षी खुशाल देहारे हिची लाश. दुपारी पाऊण वा ग्रामस्थांनी पाहिलं तर खळबळ उडाली, अरे, ही तर मुलगी आहे. शेवटचा मेसेज जो हृदय पिळवटून टाकतो. साक्षी सहा नोव्हेंबरला घरातून निघाली, कुणालाही न सांगता. दुपारी साडेतीन वा पोहोचली कुंडावर. बॉयफ्रेंड भरतला पाठवले कुंडाचे फोटो. मेसेज, पहा किती सुंदर आहे. मग फोन बंद. कुंडाचं भयंकर रहस्य. कुंडात गाळ भरलेला, लाश आत फसली होती. ग्रामस्थांनी दोन तासांच्या झुंजीनंतर बाहेर काढली. साक्षीची चप्पल, दुपट्टा काठावर सापडले. पोलिसांचा ट्विस्ट. आत्महत्याची शक्यता, पण पोस्टमॉर्टम अहवालाची वाट. मोबाईल तपास, सीसीटीव्ही, बॉयफ्रेंडची चौकशी सगळं सुरू आहे. कुटुंबाचा आक्रोश. आई बेशुद्ध, बाबा धक्क्यात. आमची मुलगी आनंदात होती, हे कसं झालं? ही आत्महत्या होती की खोल राज? कुंडात बुडण्यापूर्वी काय घडलं? बॉयफ्रेंड काही लपवतोय का?